नगरमध्ये अनधिकृत जाहिराती फलकांवर कारवाई केली करण्याचे आदेश पालिका अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी दिलेत. सौरभ जोशी यांनी नगरमध्ये सुद्धा अनधिकृत जाहिराती असतील असे जे फलक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. सध्या राज्यभर सर्वत्र मुंबईतील घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर राज्यभर सर्वत्र अनधिकृत जाहिरात फलकांवर कारवाई सुरू आहे. नगरमध्ये सुद्धा कारवाई करण्याचे आदेश दिले गेले.
सध्या जे अस्तित्वात तीनशे ब्याऐंशी होर्डिंग्स आहेत, या होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट सादर करण्याच्या सूचना पण आम्ही त्या होर्डिंग मालकांना देत आहोत. त्यांनी पुढच्या आठ दहा दिवसामध्ये त्यांचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट आम्ही मागून घेणार आहोत आणि त्या सर्टिफिकेटनुसार जर त्यांची स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी व्यवस्थित असेल तर ठीक आहे, पण जर अधिकृत होर्डिंगची देखील स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी व्यवस्थित नसेल तर ते पण काढण्याचं काम आम्ही करणार आहोत. यासोबत जे अनधिकृत होर्डिंग शहरामध्ये आहेत ते आयडेंटिफाय करण्या झाल्यानंतर ते पण निष्कासित केले जाणार आहेत.